नमस्कार मंडळी, चला तर आज आपण कुरकुरीत असे kanda bhaji बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओज कुठे स्किप करू नका. चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे सर्वात पहिले आपण कांदा जो आहे तो उभ्या साईजमध्ये भरपूर असा चिरून घेतलेला आहे. आता तुम्हाला इथे kanda bhaji म्हटलं की कांदा सर्वात जास्त आपल्याला इथे कांदा वापरायचा असतो. पीठ अगदी थोडंसं लागतं. तर आता हा कांदा पटकन सुट्टा व्हावा यासाठी किंवा आपल्या कांद्याला व्यवस्थित पाणी सुटावं यासाठी चवीपुरतं मीठ आपल्याला इथेच घालून कांद्याला दहा मिनिटं असंच ठेवायचं आहे. तर पहा इथे आपल्याला सर्व कांद्याला मीठ हाताने लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित कांद्याला मीठ लागलं की त्याच्या पाकळ्याही सुट्ट्या होतात आणि कांद्याला पाणीसुद्धा छान सुटतं. तर दहा मिनिट आपण कांदा ठेवला. आता कांदा छान असा वलसर झालेला आहे. इथे दोन चमचे तेल घेतलं, कोथिंबीर, लाल तिखट, हळद, ओवा आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. हे साहित्य आपल्याला kanda bhaji बनवण्यासाठी लागणार आहे. आता kanda bhaji बनवत असताना खायच्या सोड्याचा अजिबात वापर करायचा नाही, नाहीतर तुमचे कुरकुरीत kanda bhaji अजिबात होणार नाहीत. त्यामुळे इथे अजिबात वापर करायचा नाही. त्या जागी आपण तेल घेतलेलं आहे. आता इथे ओवा हातावरती घ्यायचा, थोडासा क्रश करायचा आणि मग टाकायचा. आता ओवा हातावरती क्रश करून टाकला म्हणजे त्याचा स्वाद छान असा आपल्या कांदा भजीमध्ये उतरतो किंवा कुठल्याही वस्तूमध्ये तुम्ही ओवा टाकताना क्रश करून टाकायचा. इथे हळद घातली, लाल तिखट घालून घेतलेलं आहे, कोथिंबीर घातली. तुम्ही या लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. हे वरतून आपल्याला तेलसुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपल्याला तेल टाकण्याचं कारण काय आहे की आपली kanda bhaji अजिबात तेलकट होत नाही, त्यामुळे तेल टाकायला अजिबात विसरू नका. एक चमचाभर तरी तुम्हाला तेल इथे टाकायचं आहे, जेणेकरून तुमचे kanda bhaji कुरकुरीत होतील, त्याचबरोबर अजिबात तेलकट होणार नाहीत. तर आता इथे लागेल असं पीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. खूप सारं पीठ आपल्याला एकदाच घालायचं नाही, लागेल असंच घालायचं. आपल्याला जसं भजी टाकता येतील एवढं ओलसर राहील इतकंच आपल्याला यामध्ये पीठ घालायचं. आता एक वाटी आणि पुन्हा अर्धी वाटी पीठ मी इथे घेतलेलं आहे. आता पीठ मी तुम्हाला सांगते तसं आपल्याला लागेल ओलसर राहतील भजी टाकायला इथपर्यंतच आपल्याला यामध्ये पीठ घालायचं. पिठाचं कुठलंही माप नाही. कांद्याला तुमच्या कितपत पाणी सुटतं यावरती किंवा तुमच्या कांद्याची क्वांटिटी किती आहे यावरती सगळं डिपेंड आहे. त्यामुळे इथे पिठाचं कुठलंही मेजरमेंट नसतं. फक्त तुम्ही इथे लक्षात घ्या, आपल्याला जास्त प्रमाणात कांदा आणि अगदी एक म्हणजे एक टक्का पीठ आणि दोन टक्के कांदा असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. पहा आपला कांदाच दिसत आहे, पीठ अगदी थोडंसं आहे, फक्त आपले भजे व्यवस्थित पडावेत यासाठी. आता इथे हाताला लावण्यासाठी थोडंसं तेल पाणी घेतलेलं आहे. लागलं आवश्यकतेनुसार वापरायचं आहे, लागलं तर, नाहीतर तुम्हाला हाताला सुद्धा पाणी लावायची गरज लागणार नाही.
तर आता इथे मी तेलसुद्धा गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालं का हे चेक करण्यासाठी थोडंसं भज्याचं पीठ त्यामध्ये टाकून घ्यायचं. आता इथे आपलं भज्याचं पीठ छान आपलं तेल तापलेलं आहे, तर त्यामध्ये अशा पद्धतीने भजे टाकून घ्यायची. आता ह्या भज्याला कुठलाही आकार द्यायचा नसतो, त्याचा आकार त्याचा तोच बनवतो. म्हणजे kanda bhaji, आणि आमच्या भागामध्ये तर याला खेकडा भजीसुद्धा म्हणतात <laughs> कारण त्याचा आकारच तसा बनतो. तर आता तुमच्या भागामध्ये काय म्हणतात किंवा तुम्ही ही भजी कशासोबत खाता हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. ही भजी मला तर सॉससोबत खूप आवडतात, तुम्हाला कशासोबत आवडतात कमेंट नक्की करा. तर अशा पद्धतीने मी सर्व kanda bhaji जे आहेत ते टाकून घेतलेले आहेत. आता व्यवस्थित त्याला खालून फ्राय झाले की उलटे पलटून व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. जास्त खूप तळायचे नाही, नाहीतर कांदा आपला जो आहे तो त्याचा जरा म्हणजे असा करपट लागतो किंवा कडवट म्हणजे लागतो, त्यामुळे तळताना भजीसुद्धा जास्त तळू नका. तर व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. आता तुम्हाला काढतानाच लक्षात येत असेल किती सुंदर अशा कुरकुरीत भजे तयार झालेले आहेत. आता टाकतानाही आपल्याला काही मेहनत लागत नाही, मळतानाही. आणि पहा इथे मस्त असे भजे तयार झालेत. याच पद्धतीने मी सर्व भजे आता तयार करून घेणार आहे. तर आता इथे आपले लास्टचे भजेसुद्धा मी टाकून घेतलेले आहेत आणि आता हे सुद्धा छान तळलेले आहेत. आता आपण हे भजे काढून घेणार आहोत. इथे पहा भरपूर सारे मी डिशमध्ये भजे तळून घेतलेले आहेत. याच पद्धतीने सर्व भजे काढून घेतले. मस्त असे जबरदस्त भजे तयार आहेत. आता या खायला खायला तर येऊ शकत नाही, पण चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. त्याचबरोबर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि अशी kanda bhaji एकदा बनवून नक्की खा, कारण पावसाळा सुरू आहे आणि kanda bhaji, बटाटा भजी आणि भजी हे झालं नाही मग काय खाल्लं, तर हे नक्कीच व्हायला पाहिजे. त्यामुळे नक्की बनवा, असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.